आता माझी मुलगी तर काय एकदा गेलेली काही येत नाही परत, असा परत कोणावर झाला ना पाहिजे.
शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या मुलीनं आत्महत्या केल्यावर तिच्या वडिलांनी दिलेली ही प्रतिक्रिया. मुंबईजवळ ठाणे जिल्ह्यात मुरबाड मोरोशी शासकीय आश्रमशाळेत दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीने 25 डिसेंबर 2025 रोजी रात्री स्वतःचं जीवन संपवलं. भर वसतिगृहात ही घटना घडल्यानं विद्यार्थी, कुटुंबीय, शिक्षक आणि आसपासचे गावकरी सगळ्यांनाच धक्का बसलाय. या घटनेला शाळा प्रशासन जबाबदार असल्याचं मुलीच्या पालकांचं म्हणणं आहे.
मुलगी होती मोरोशी आश्रम शाळेमध्ये शिकायला, राहूनच होती. मग आम्ही गेलो कामावर, म्हणजे शेती कामावर, कांदे लावाय. राहूनच आहे आश्रम शाळेमध्ये, हॉल झोपायचा, त्याच्यामध्येच मुली झोपत्यात. तिथं तिने आत्महत्या शाळेतच केली. मुख्याध्यापक नाही तिथं राहते, मॅडम नाही राहते ज्या मुलींच्या, हे कोणीच तिथं राहत नाही.
मुख्याध्यापक, अधीक्षक आणि शिक्षक मुख्यालयात राहणे बंधनकारक असतानाही तिथं राहत नाहीत आणि त्यामुळे दुर्लक्ष झाल्याने ही घटना घडली असल्याचा आरोप पालक आणि ग्रामस्थांनी केलाय. तसंच संबंधितांवर कारवाईची मागणी लावून धरली आहे.
यांच्या हलगर्जीपणामुळेच हे घडलंय, कारण शाळेवर जर लक्ष असतं मुख्याध्यापकांचं, अधीक्षकांचं, अधीक्षिका मॅडमचं, तर ही घटना घडलीच नसती, असं एवढंच आमचं हेतू आहे आणि ते निलंबितच राहावे एवढंच आमचं धोरण आहे.
या प्रकरणी आदिवासी विकास विभागाच्या अप्पर आयुक्तांनी प्राथमिक चौकशी केली आणि मुख्याध्यापक प्रल्हाद भोई व अधीक्षक जयश्री वाघाडे यांचं निलंबन केलं आहे. या दोघांवर मुलीच्या मासिक पाळीतील नोंद व्यवस्थित न ठेवल्याबद्दल तसंच मुख्यालयात राहणे बंधनकारक असताना तिथे न राहण्याबद्दल हलगर्जीपणा, बेजबाबदारपणा व बेशिस्तीचा आरोप ठेवला आहे. मुख्याध्यापक, अधीक्षक आणि आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. या घटनेनंतर मनसे विद्यार्थी संघटनेने शाळेविषयी प्रश्न उपस्थित केले आहेत.
जाऊन आल्यानंतर तुम्हाला कळेल त्या आश्रमशाळेची अवस्था कशी. आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना झोपायला बेड देखील नाही आहेत. निश्चितपणे हलगर्जीपणा झालेला आहे याच्यात. विद्यार्थ्यांना ज्या सोयीसुविधा देणं गरजेच्या होत्या ते दिले गेलेले नाही आहेत. तिथे सेफ्टी असणं गरजेची आहे, सेफ्टी देखील नाही आहे तिथे. कारण की आज ती आश्रमशाळा तुम्ही पाहाल, अक्षरशः जंगलामध्ये, अशा जंगलातल्या आश्रमशाळांना तुम्ही सेफ्टी देणार आहात की नाही?
या प्रकरणी टोकावडे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.